चला तर मग मी आज तुम्हाला आमच्या आम्ही जिथे राहतो ना तिथं मार्केट कसं आहे ते दाखवते. आणि हे शुक्रवारी मार्केट इथं भरलेलं असतं. एक शुक्रवारचं असतं आणि एक गुरुवारचं असतं. मी दोन्ही मार्केटला तुम्हाला म्हणजे दाखवणार आहे, म्हणायचं तर घेऊन जाणार आहे असं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान तुम्हालाही वाटेल. आणि नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा सपोर्ट असू द्या. चला तर मग इथं पहिल्यांदा गेल्या गेल्या मार्केटमध्ये इथं छान असे फोटो होते स्वामी समर्थांच्या, शिवाजी महाराजांचे, गणपतीचे, राधाकृष्णाचे. खूप सुंदर सुंदर होते, एकदम छान, म्हणजे सुरुवातच छान झाली असं वाटलं. आणि इथं कपड्याचे वगैरे दुकानं आहेत भरपूर. इथंही काही घ्यायचं होतं म्हणून ते घेतलं. त्यानंतर इथं बघा ना, बोरं वगैरे, गावठी बोरं आहेत हे. आणि त्यानंतर पुढं आल्यानंतर इथं रताळे वगैरे सर्व भाजीपाला एकदम भरपूर प्रमाणात हिरवागार आणि एकदम फ्रेश फ्रेश भेटतो. आणि शुक्रवारी बहुतांश लोक इथं येऊन घेऊन जातात आणि खूप मोठं मार्केट आहे तसं तर हे. नुसतं फिरायलाच गेलं तर एक दोन तास आरामात जातो, इतकं मोठं आहे. आणि पाहू शकता आता मटारचा सीझन असल्यामुळे खूप सारे इथं मटाराच्या शेंगा होत्या, त्याही थोड्याफार घ्यायचे होते. आणि सर्वात अगोदर मला लिंबू घ्यायचे होते, इथं लोणचं बनवायचं आहे मला लिंबाचं म्हणून. तर फ्रेश लिंबू होते म्हणून तिथूनही एक किलो घेतलं. त्यानंतर इथं मार्केट <clears throat> इथंही छान हे होतं. परत आवळा, मशरूम, स्ट्रॉबेरी जे काही पाहिजे आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या होत्या. आणि इथं म्हणजे घरासाठी जे लागणाऱ्या वस्तू असतात तेही होतं. म्हटलं चला पुढं जावं, अजून पुढंही खूप मोठं मार्केट अजून बाकी आहे. इथंच एक महादेवाचं मंदिर होतं, त्या मंदिरात थोडा वेळ बसलो. आणि छोटा मुलगा माझ्यासोबत आल्यामुळं त्याला बसत उठत हे चालूच होतं. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे कढई ते सर्वच होतं. म्हटलं त्याला चल आता थोडंसं, तो म्हटला की मी खूप थकलो आहे, आता मला काहीतरी दे प्यायला. म्हटल्यानंतर बरं बाबा म्हटलं, त्याला उसाचा रस पाजला आणि मग त्यानंतर आम्ही दोघं पुढे गेलो. छोटं मुलं सोबत असले की खूप हे असतं. मी त्याला मुद्दाम घेऊन आले की त्यालाही असं म्हणजे थोडंसं फिरायला भेटावं. आणि ह्या टायमाला आम्ही दुपारी गेल्यामुळे एकदम रिकामं रिकामं सर्व होतं. अजून म्हणजे जे काही बाहेरून जे येतात ना कपडे वगैरे घेऊन, ते अजून म्हणजे त्यांचं दुकान मांडायचंच चालू होतं. तोवर आम्ही सर्व मार्केट फिरून आलो. कारण चार पाचच्या नंतर जर गेलात ना या मार्केटला तर पाऊल ठेवायला सुद्धा जागा भेटत नाही, इतकं हे मार्केट म्हणजे फुल असतं. म्हणून आम्ही कधी जायचं असेल तर दुपारच्याच टायमाला जातो, तेव्हा एकदम खुलं खुलं असतं. आणि ते ज्या आहे त्याच रेटमध्ये देतात, असं नाही की संध्याकाळी रेट कमी असतो, दुपारी रेट जास्त असतं, असं काही नाही. आणि इकडं भांडे पण खूप छान छान भेटतात, भांड्यांचं दुकान. म्हणजे या मार्केटमध्ये जर आलो ना तर आपल्याला घरामध्ये जे काही लागतं कपड्यापासून भांड्यापर्यंत.
फळं भाज्यापर्यंत किंवा म्हणा क्लिपा म्हणा काही म्हणा सर्व आपल्याला इथं एकाच मार्केटमध्ये भेटून जातं. बघा चपल्या वगैरे सर्वच, म्हणजे इथं आल्यानंतर बाकी कुठून दुसरं काय घ्यायची गरजच लागत नाही, इतकं मोठं मार्केट आहे हे. आणि हे ट्रेंडिंग एअर किती जे हे आहेत बघा तिथं लावलेले. आणि ते मुलाला पण घ्यायचे होतं मग त्यालाही घेतलं. ट्रेंड आम्ही फॉलो केलं थोडं. आणि इथं मेकअपचं पण सामान खूप छान भेटतं, तेही म्हणलं थोडंफार घ्यावं. आणि इथं माझ्या छोट्या मुलाला पण मुलींच्या म्हणजे खेळ भांडी घ्यायची होती, तेही घेतलं. इथं हिवाळ्याचे कपडेही खूप सुंदर सुंदर आलेले होते. त्यानंतर छोट्या मुलां मुलींचेच फ्रॉक ड्रेस खूप छान होते. आणि नुसतं पाहूनच यावं लागतं, कारण मला मुली अस मुलं असल्यामुळं मुलींचे कपडे सहसा मी घेत नाही. बहिणींच्या मुलीसाठी कधीतरी घेऊन जाते. आणि इथं आपल्यांसा आपल्या साठी पण खूप छान छान ड्रेस असतात, टॉप, परत ड्रेस, अम्ब्रेला, गरारा, शरारा, काय काय वेगवेगळ्या प्रकारचे इथं लावलेले होते. आणि त्यानंतर आता हिवाळा असल्यामुळे जास्त दुकानं तर जास्तीचे दुकानं तर हे थंडीच्या कपड्याचेच होते, स्वेटर, टोप्या जे काही हवं ते होतं. इथं आम्ही पुढं आलो एका बेकरीमध्ये छान असं अजून सांटाचं ते झाड लावलेलंच होतं, तिथे एक फोटो एक दोन क्लिक केलं. त्यानंतर दुसऱ्या मार्केटमध्ये जायचं होतं, तिथं पण गेलो. म्हटलं चल त्या मार्केटमध्ये एकदम गर्दी. हे जे मार्केट आहे ना ते एकदम मोठं ग्राउंड आहे आणि एकदम छान असं हिरवंगार आता ग्राउंड दिसत आहे, एकदम स्वच्छ पण आहे हे. आणि या ग्राउंडवरती आलो, इथं जास्त प्रमाणात भाजी आणि जे नॉनव्हेज खातात ते हे गावठी बाजार आहे, खरं तर गावाचा बाजार असं म्हणतात त्याला. इथं जवळच गाव आहे एक छोटंसं, त्या गावाचा. आणि इथं छोट्या पाडे पाडे पण असतात, इकडं जास्त पाडेच असतात. आणि त्या पाड्यावरचे सर्व जे असतात शेतकरी ते त्यांच्या शेतातला ओरिजिनल पिकवलेला भाजीपाला इथं घेऊन येतात. आणि खरंच खूप छान असतं ते, छोटे छोटे असे वाटे करून ठेवतात. काही काही भाज्या ज्या असतात त्या आपण कधीच पाहिलेल्या नसतात, त्या भाज्या असतात. कंदमुळा त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारचे असतात जे ते पिकवतात ते ते घेऊन येतात. आणि सर्वात जास्त मला इथं या बाजारातलं आवडतं ते फुलं. फुलं खूप वेगवेगळ्या प्रकारचे आणि अगदी कमी किमतीमध्ये ते लोकं देतात. खरंच खूप छान वाटतं त्यांच्याकडून असा भाजीपाला घ्यायला. इतक्या उन्हामध्ये ते बसतात. आणि पाड्यावरचे लोकं अशा आठवड्याच्या बाजारात येतात, इथूनच धान्य, परत त्यांना कपड्याचे साबण जे काही लागतं ते इथूनच घेऊन जातात. ते तेल म्हणा, कडधान्य, त्याचबरोबर ह्या मेकअपचं सामान जे असतं ते सर्व इथूनच घेऊन जातात. आणि असं हा छोटंसं मार्केट आहे पण हा पण खूप छान आहे. आणि इथं जे आहे ना नॉनव्हेज जे लोकं खातात सुकट वगैरे ते खूप सारं होतं. आणि त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात इथं कांदा, बटॅटो एकदाच पाच पाच दहा दहा किलो घेऊन जातात इकडचे लोकं. परत छोट्या छोट्या बॅगा होत्या, असे खूप काही काही इथं पण हे होतं. म्हटलं चला आता आपण घरी जाऊ. थोडंफार सामान घेतलं आणि घरी आले.
त्याच्यानंतर म्हटलं आता चला जे काही घेऊन आलेलं आहे ते स्वच्छ धुवून ठेवावं. आणि मी धुण्यासाठी असं जास्त भाजीपाला आण घेऊन आला असेल तर जे भांड्याची जाळी आहे ना त्याच्यामध्ये सर्व टाकून व्यवस्थित खळखळ धुवून घेते स्वच्छ. आणि त्यानंतर थोडंसं ऊन येतं माझ्या खिडकीमध्ये किचनच्या, तिथंच ते ठेवून देते मी. आता इथं लिंबू घेऊन आलेले होते एक किलो, म्हणजे लोणचं बनवण्यासाठी, त्याची रेसिपी मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथं लिंबू आता स्वच्छ धुवून घेते. लिंबू मस्त खळखळ धुवून घेतले स्वच्छ. आणि आता याचं लोणचं बनवाय बनवण्यासाठी त्यानंतर मिरच्या मिरच्याही मी एक किलोच्या प्रमाणात घेऊन आलेले होते. आणि मिरच्याही छान स्वच्छ धुवून घेते. थोडंसं धुवून याला आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. लोणचं करण्यासाठी म्हटल्यानंतर सुकवावं लागेल. उन्हामध्ये नाही तरी हवेमध्येच कवळ्या सावलीमध्ये जरी सुकवलं तरी चालतं. इथं मी त्याच टोपलीमध्ये टॉवेल टाकलेला आहे आणि त्याच्यावरती सर्व मिरच्या आता छान व्यवस्थित पसरावून घेते आणि तेच आता थोडंसं उन्हामध्ये सुकायला ठेवते. आता हिवाळ्यातलं कोवळं ऊन असतं त्यामुळं उन्हात सुकवलं तरी चालतं. आणि तर त्यानंतर मग स्ट्रॉबेरी परत बोरं वगैरे जे काही घेऊन आलेले होते तेही स्वच्छ धुवून घेते. सर्व जे काही बाजार घेऊन आलेले होते ते. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आता त्यानंतर सर्व जे फ्रूट्स वगैरे घेऊन आले होते ते स्वच्छ धुवून ठेवलं. त्यानंतर आता हळदी कुंकवाला थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी ग्रीन शीट्स घेऊन आलेली आहे. त्याचंही तुम्हाला नक्की म्हणजे कसं डेकोरेट केलेलं आहे तेही दाखवेन. आणि हे मला अडीचशे रुपयाला तीन पडलेल्या होत पडलेत. बाजारामध्ये थोडाफार फायदाही होतो गेल्यानंतर. त्या ब त्याचनंतर माझ्याकडे असं छान एक कार्पेट नव्हतं, गालिचा म्हणतात वाटतं याला, ते नव्हतं. आपल्याला हळदी कुंकवाला आपण असं फरशीवर अंथरू शकतो. खूप छान दिसतं याचं पण लुक, तेही तुम्हाला दाखवेन. आणि हे पण मला म्हणजे अगदी कमीच किमतीमध्ये पडलेलं आहे. खूप छान आहे याची क्वालिटी पण. त्यानंतर बाजारात गेला आणि मेकअपचं सामान घेतलं नाही असं होणारच नाही. परत मी एक दोन डझन बांगड्या ह्या पन्नास रुपयाला सेट असं मिळालेलं आहे. विश्वास पण बसणार नाही, पण खरंच खूप छान बांगड्या भेटलेल्या आहेत. आणि नेहमी तिथं मार्केटमध्ये स्वस्तच असतं आणि क्वालिटी म्हणाल तर एकदम छान क्वालिटी आहे. आणि ह्या हिरव्या बांगड्या एकदम वेल्वेट वेल्वेट आहे त्याच्यावरती आणि येल्लो डॉट आहे, ते खूप सुंदर दिसणार आहेत बांगड्या, म्हणून घेतले. आणि त्यानंतर कानातलेही कुंदनचे मोत्याचे मला घ्यायचे होते ते पण घेऊन आले. चला तर मग असा होता आजचा दिवस आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.